राज्यनाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीत गुरुवारी सायंकाळी आजर्‍याच्या नवनाट्य कलामंच संस्थेनं काळोख देत हुंकार हे नाटक सादर केलं. आजवर राज्यनाट्य स्पर्धेत अनेक वेळा हे नाटक अनेक संघांनी सादर केलंय. गुरुवारी नवनाट्य कलामंचनं सादर केलेलं हे नाटक फारच संथगतीनं सादर झालं, त्यामुळं काही वेळा नाटक कंटाळवाणं वाटलं.
आजऱ्यातील नवनाट्य कलामंच संस्थेनं गुरुवारी सायंकाळी काळोख देत हुंकार हे नाटक सादर केलं. दारिद्र्य, भूक आणि सामाजिक शोषणाच्या चक्रात अडकलेल्या वंचित जीवनाची व्यथा सांगणारे दिलीप परदेशी यांचे हे नाटक आजवर राज्यनाट्य स्पर्धेच्या मंचावर अनेकदा सादर झालंय. हातावर पोट असणारे गोरगरीब कष्टकरी भांडवली शोषणाला कसे बळी पडतात याचं चित्रण या नाटकात आहे. नदीवर बांधण्यात येणाऱ्या पुलावर काम करणाऱ्या शिरमी आणि नारबा यांच्या कुटुंबाची ही गोष्ट आहे. पूल कोसळल्यावर रोजगार नाही म्हणून दोन वेळच्या अन्नासाठी देहाचा सौदा करणारी शिरमी वर्षानुवर्ष अन्याय सहन करणाऱ्या महिलांचं प्रतिनिधित्व करते. तर नारबाची लाचारी आणि मुकादमाचा उद्दामपणा यातून लेखकानं सामाजिक विषमता प्रभावीपणे दाखवली आहे. नाटकाचा एकूण सूर संथ, शांत आणि उदास आहे. दिग्दर्शक सुभाष विभूते यांची ही संथ लय प्रेक्षकांना काही ठिकाणी विचलित करणारी वाटली. नाटकातील काही लांबलेल्या संथ प्रसंगांमुळे ते कंटाळवाणं वाटतं, तर भावनिक प्रसंग विनाकारण उग्र झाले. शिरमीच्या भूमिकेतील स्त्रीचं दुःख, तिची हतबलता, प्रतिकार आणि तिची आपल्या कुटुंबासाठी सुरू असलेली झुंज मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न श्रुती कांबळेनं केला. कुमार नुलकर यांनी जुम्मन चाचाच्या भूमिकेची देहबोली चांगली पकडली होती. संचिता तरडेकरनं तानीच्या भूमिकेला न्याय देण्याचा प्रयत्न केला, पण अरमान दड्डीकर यांच्या नारबाच्या भूमिकेला बराच वाव होता. संग्राम एरुडकर, अभिजित केसरकर, अभिषेक चराटी, विवेक कोंडुस्कर यांच्या भूमिका ठीक झाल्या. रोशन कुंभार आणि प्रसाद जोशी यांनी केलेली प्रकाश योजना मात्र प्रभावी ठरली, तर I. K. Patil आणि मनीष टोपले यांचं साधं नेपथ्य पण परिणामकारक होतं. दोन झोपड्या, कपडे वाळत घालण्याची दोरी, चूल आणि झोळी अशा कमी साधनातून त्यांनी चांगली वातावरण निर्मिती केली. वामन सामंत आणि अभिषेक देशपांडे यांचं संगीत नाटकाच्या भावनिक स्वरूपाला पूरक होतं. एकूणच काळोख देत हुंकार हे नाटक दारिद्र्यात अडकलेल्या समाज घटकांची जगण्याची वेदना, स्त्री जीवनातील शोषण, भांडवली व्यवस्थेतील अन्याय याबाबत भाष्य करतं. पण नाटकातील नाट्य निर्माण करण्यात संघ अयशस्वी ठरला.